महाराष्ट्रातील बेरोजगार संस्थांचा कामाचा कोठा निश्चित होणार. महाराष्ट्रातील बेरोजगारांना सरसकट रोजगार मिळावा तसेच महाराष्ट्रातील सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्थांचा कामवाटप कोठा निश्चित व्हावा या प्रश्नांसह इतरही बेरोजगारांचे प्रश्न सुटावे म्हणून महाराष्ट्र राज्य सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी फेडरेशन यांच्या वतीने नागपूर येथील हिवाळी अधिवेशनवर 19 डिसेंबरला एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलेल्या विधान भवन नागपूर येथे कॅबिनेट मंत्री माननीय अतुल सावे यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. यावेळी नागपूर चंद्रभान रामटेके यांच्या नेतृत्वात अकोला संजय वानखडे, श्रीकांत खेंडकर यांच्यासह पालघर जनार्दन चांदणे, वर्धा अजय हिवंत, विशाल हजारे, केतन चौरे, शालू गिरी, गोंदिया रमेश ढेमरे, चंद्रपूर चिंतामण नागपुरे, संभाजीनगर समीर राजपूत, प्रकाश मतसागर, भंडारा विजयकुमार दुबे, नागपूर संजय खोडे, सतीश भारसाकर, महेश बोथे, विनोद अप्रेल, सुनीता गजभिये, मनीषा सायरे, निलेश बोरगडे, श्यामसुंदर सिंह नरखेड, प्रेमराज लोहे, प्रमोद दहाट, किशोर बिर्ला, भास्कर पराते, देवेंद्र काटोलकर, देवेंद्र काटे, मच्छिंद्र ठवरे यांच्यासह या अधिवेशनाच्या आंदोलनामध्ये इतरही फेडरेशनच्या संस्थेच्या संचालकांनी भाग घेऊन एकदिवसीय धरणे आंदोलन केले. संबंधित मंत्रिमंडळाकडून या निवेदनाचा विचार न झाल्यास लवकरच महाराष्ट्रभर बेरोजगार संस्थेच्या व फेडरेशनच्या वतीने एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे मत चंद्रभान रामटेके यांनी व्यक्त केले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.